परीक्षेची तारीख जाहीर न झाल्याने विद्यार्थी आता आक्रमक भूमिका घेताना दिसलेले आहेत. राज्यसेवा आयोगाच्या दिरंगाई विरोधात न्यायालयात जाण्याचा आता इशारा देण्यात आलाय. राज्यसेवा पूर्व परीक्षा रद्द करण्याला 15 दिवस उलटल्यानंतरही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने परीक्षेची तारीख जाहीर न केल्याने विद्यार्थी आता आक्रमक झालेले पाहायला मिळाले. 25 ऑगस्टला ही परीक्षा होणार होती. आयोगाच्या दिरंगाई विरोधात काहींनी न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आणि या परीक्षेत कृषी विभागाच्या 258 पदांचा समावेश करण्याच्या मागणीसाठी परीक्षार्थींनी आता ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MPSCच्या अध्यक्षांना विनंती केल्यानंतर परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र त्यानंतर सुद्धा परीक्षेची नवी तारीख जाहीर केलेली नाहीये. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या परीक्षा पुढे जाण्याचा धोका असून त्यामुळे परीक्षार्थींचे नुकसान होण्याची भीती विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे.